आईला बसवली जेवाय बरं का आता भावा बहिणींनो.
या तुम्ही पण जेवण करायला.
तिला गोळ्या द्यायच्या त्या खायला म्हणून. बाजरीची भाकर, कालवण, भात. आव्या खातोय कशाचं कुरकुरं खातोय काय आव्या?
बाब्या.
आव्या खातोय बॉब्या. आव्याला लागली भूक. पिंकीनं मस्तपैकी असा स्वयंपाक बनवलाय, कालवण भाकरी हे. बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता आईकडे लक्ष दे, आईकडे लक्ष दे. तर भाऊ बहिणी नका आपल्या पद्धतीनं तर देतोय आपण आईकडे लक्ष. असं नाही मा मीच लक्ष. आता तुम्हाला सांगते सगळेजण लक्ष देतात बरं का. आता सगळ्याला काळजी आहे, जे त्याच्या पद्धतीने जसं होईल तसं जी ती ही घेत आहे, काळजी घेत आहे तिची. आव्या आव्याच्या पद्धतीने घेतोय, पिंकी पिंकीच्या पद्धतीने घेती, पूनमताई तिच्या पद्धतीने घेती, राजू तिच्या पद्धतीने घेतोय. मायरू सुद्धा काम करू लागते हे का नाही का मायरे? मायरे देऊ लागती पाणी ही तिला.
मारू खुर्ची आणून देते, पाणी देते. मी दाडका घ्यायला लागला म्हणते, अगं दाडका नको गं घेऊ, मरते.
पोट भरून जेव, सगळे भाकर खाते,
हम्म.
सगळे भात भाकरी खा आणि गोळ्या खा. बघू रिझल्ट काय जाणवतोय. उद्या जाऊ एक्सर हे काढू. पिंकीनं लय भारी केलंय बरं का भावा बहिणीनं अंगान. तिनं लेकरं बाळ बघत हे आहे का नाही. आताशी खरं तुम्हाला सांगते, मी पिंकीला आल्यालाच नाव वाजलं. ए बाळा, पिंकीला आल्यालाच मी नाव वाजलं, म्हणलं खरंच लय भारी केलंय म्हणलं पिंक. आता पहिलं कसं माणूस आहे का नाही इथं असं झालं होतं. आता लय तिनं पार तो का तिथपर्यंत सारवत नेलंय तिनं सगळं. जत्राच्या टायमाला आईनं सारार होतं, पण आता आईच झाली, आजारी पडली. पिंकी पण तवा वली बाळा तिनंच होती, ती पण नव्हती काय करू शकत. पण तो का तिनं लय भारी केलं सारखं मायरे सगळं अंगानं. आता तुम्हाला सांगते असं बाहेर बसून आहे का नाही जेवण हे करायला काय वाटत नाही.
उठायचं केलं नाही.
हा बसाय उठायचं तिनं केलं या. बाब्या झोपलाय आता. बाब्याला तर काय मी आल्यापासून बाब्याकडे जास्त लक्ष दिलंच नाही बरं का, कारण की मी येतानीच जरा उशीर झाला होता मला यायला.
काय काय तुला?
तू जेव, तू जेव पोट भरून. जेवायचंच आहे की आता. तू जेव आधी पोट भरून. तू सध्याचा काय कर माहितीये का, सध्या तू तुझा विचार कर.
हम्म. हम्म.
राजा बारका नाही, आव्या बारका नाही, मी बारके नाही, कुणी बारकं नाही. भारी वाटते का नाही अंगणात बसून जेवण करायला?
हम्म.
पिंकी काय करते ग? पिंके काय करते? पिंकीचं चाललंय कुठं कुठं घरात पोराला झोपावलं ते ना. माय रे झोपू दे, तू शांत बस जरा. तुमचं दाजी झोपल्यात आता, ते पण इरब काटवून गेलं, दवाखान्यात आलं, दवाखान्यात गेलो. हे मोठ्या भावाचं पोरग आहे. प्यारम्या जेवला कर? काय खाल्लं? होय मायरे तुला जेवायचंय का? हा
जेवायचं का तुला?
जेवायचं असलं जेव की आईच्या ताटात. हां हां
व्हिडिओ मध्ये कुत्र म्हणू नको की याला वेळ झालाय का?
त्याचं नाव काय आहे?
डॉल म्हणायचं मग. डॉल म्हणायचं, परत कुत्रा म्हणायचं.
<laughs> बारकं लेकरं खरंच भाऊ बहिणींना असावे ते घरात, म्हणजे कसं एक वेगळंच असतं आनंदाचा दिवस. बारकं लेकरू कधी काय बोलल काय सांगता येत नाही ना हसवून. तुमचं दाजी झोपल्या तर आता जरा घरात. पिंकी बसली कोणी इकडं, कुठे गेली पिंकी? तो का पिंकी बसली तिकडं, बाब्या झोपला घरात.
बघ झोपलाय. मायराच आहे की मायरू कोणी कुत्र्यांना रिस्पेक्ट देत नाही, पण मायरा रिस्पेक्ट देते.
तिचं बरोबर आहे, रिस्पेक्ट दिलीच पाहिजे, हे का नाही?
दिली पाहिजे कुत्र्याला, नाहीतर कुत्र्याला दारात आले की हाडा हाड म्हणते ती, तर मायरा ये ये म्हणते जवळ.
पाणी कधी सुटलं होतं?
बाहेर पाणी काल नाही ना, आज सुटलं होतं, आज सुटलं.
होय होय, इकडं गार लागतंय पण आमच्याकडं गरमच होतं.
इथं गार लागतंय. सकाळी उठल्यावर भरलं ना पाणी, आत्याला उठवलं नाही, त्यांना येत नाही भरायला, भरले मी
होय ना. कशाचं पाणी तिला चालायचीच बंब झाली तिची, पाणी कवा भरायची.
हो काय गेला ना कामातलं त्यांना. माणसाचा शरीराचा एक एक पार्ट किती मोलाचा आहे.
लय महत्वाचं आहे लय.
काय ठेच जरी लागली तर माणूस किती तळमळत या.
नवरा कुठे गेला तुझा?
नवऱ्याचं काय, नवऱ्याला पडलं इकडे तिकडे कुठं बी जाऊन बसला असेल तिकडे.
केलं तयार. मला आता म्हटलं जेवायला जेवण करून झोपू.
तर भावा बहिणींनो तुम्हाला सांगते आता. ए मायरो, मायरोचा लय आमचा आवाज बाया.
नाव होतं इंदापूरवाला, पण डीजे होता कुठला माहिती?
कुठं आलता डीजे?
काल मिरवणूक होती.
होय, कशाची मिरवणूक?
अकोलचा होता वाटतं.
ते काळूबाईची.
देवाची
हां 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 हां
एक एक वर्ष जातं
वर्ष झाला का नाही बघ.
हां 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 होय ना.
मूर्तीला देवाला आणलेले ते काळूबाईच्या.
म्हणजे एक वर्ष झाल्यानंतर मिरवणूक करतात काय?
बड्डे करते ती.
हा, आपण कसं बोट करतो आपला तसं होतं.
हां हां. काळूबाईचा बड्डे करतात काय सगळेजण?
वर्ध पण म्हणजे मिरवणूक काढते ती.
होय खरं.
वर्ष झालं की 9 तारखेलाच होता गेल्या वर्षी.
होय ना. आय ग पोट भरून जेव बरं का ग.
हम्म.
आयकडे लक्ष आहे भाऊ बहिणीनं माझं, तिला पोट भरून तेवढं जेवाय घालायचं या आणि तिला गोळ्या खाया देती.
जेवल्यावर लगेच गोळी नाही द्यायची.
नाही थोड्या वेळानं.
चली
पेरम्या कितीला आहे? प्रेम, प्रेम नाव आहे त्याचं. कितवीला आहे तू? सातवीला आहे प्रेम बाया. एवढी एवढीशी लेकरं आजकालची, एवढी एवढीशी लेकरं सातवीला आणि आठवीला आहे ती.
जा का नका.
छडी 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 छडी.
दे मला, या मला दे छडी. हान मला, हान जोरात जोरात हान की जोरात.
हा
नाही हा म्हणत, हान हान.
कुठला होता होय?
मायरून सुद्धा चांगलं म्हणावं घेतलं शाळेत, रोज शाळेत जाते लेकरू आहे ना. जातो ना बाबे?
मला अभ्यास पण नाही, पाडा पण नाही येत नाही.
म्हण बरं इकडे.
मला येत नाही लिहायला येत.
हो का?
पालटी झालं
1 2 3 4 5 6 7 8 9 12 13 14 15 17 18 19 40 15 16 17 18 19 40 50.
म्हणून त्या आवाज मागायचा लय त्यावेळेस
आता तिचं पाड जे आहे ते हे कच्चं पाड आहे, तर बालवाडीतलं पाड.
अहो पाड्याला काय म्हणायचे माहिती का?
हा
पेडा येतोय मला म्हणायची पेडा.
होय ना. ओके जबी हो का, ह्या पोरीला सुद्धा फंगल इन्फेक्शन झालं हो का, कानात आहे का? हो का.
लय औषध लावलं होतं.
का ते बी काय तेवढं
ए ते सगळं खाऊन टाक,
तोंडात घालू पाडी.
बस बस
तसं नको करू तू, गोळ्या फुल
कमी का
नाही बस बस मला.
पावरच्या आहे ते. हो का, ही असं आहे हो का, हे ऐकत नाही बाई आमची.
अर्धा खाते अर्ध.
बस बस मला.
बटाटा कसं होते.
अगं चांगलं रगडून काला करायचं आणि खायचं, म्हणजे पोटाला पोट भरून खाल्लं म्हणजे तुला सांगते हे होतं. काय होतं? ताकद येते.
हे जेवत नाही म्हणून तसं त्याला होतंय.
प्रेम दादा, बरं प्रेम दादा, जरा अंकल ते चौकात बोलवला.
लय अंडी आहेत लय.
थांब, फोन करू की त्याला. <laughs> भूत आहे ती, आहे ते का भूत? आजकाल माणसंच भूत झाले ती या. माणसंच भूतावानी वागायला लागला, ते भूतावानी करायला लागले, तर कुठलं भूत आलंय?
मांगल माहित आहे का?
हा का?
मांगोवल्यात एक साप आलता मोठा.
तर हो का, हे ना निम अर्ध जेवण ठेवलं बरं का भावा बहिणीनं, पूर्ण काही जेवण तिनं केलं नाही.
आय पाणी दिलं पिया.
अशी करते बघा आई पण.
पोट भरलं माझं खावा पाणी राहिलं वडापाव
पोट भरलं तिने, कोरभर तीन कोर भाकरी खाऊनच पोट भरलं.
नाही.